shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा पंचवीस जानेवारी म्हणजेच शनिवारी shattilaekadashi आली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त सहा प्रकारे तिळाचा वापर करतात. त्यामध्ये तिळाने स्नान, तिळाचे तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाचे हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी केले जाते. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखविला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचे अनेक प्रकारे उपयोग केले जातात, म्हणून या एकादशीला shattilaekadashi म्हणतात. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळेल. shattilaekadashi भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनाची पूर्ती होते, तसेच घरात सुख समृद्धी येते. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला षटतिला एकादशीचे वर व्रत करणं शक्य नसेल तर तुम्हाला व्रतकथेचं पठण करायचं आहे. या व्रतकथेचं पठण केल्यामुळे वाजपेयी यज्ञात समान पुण्य मिळते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. पण पद्मपुराणानुसार षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही ह्या दोन भाज्या बनवायच्या नाही. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही ह्या दोन पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या दोन भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट आणि गरिबीही येऊ शकते. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून स्नानही करायची आहे. त्यानंतर आपल्याला षटतिला एकादशीच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. सूर्यदेवांना आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना त्यामध्ये सुद्धा आवर्जून आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर त्यांना जलाभिषेक करायचा आहे. जे आपण जलाभिषेक करणार आहे ते त्यामध्ये सुद्धा आवर्जून आपल्याला तीळ हे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या सर्व घरातल्या सदस्यांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तसेच आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला हळद, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंना तिळाचा नैवेद्य अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं. पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला एकादशीचे व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचे. तसेच आपल्याला विष्णूंचं जो पण तुम्हाला मंत्र येतो, जसं की नारायण नमो, ओम हु विष्णवे नमो, ओम नमो भगवते वासुदेवाय, या प्रभावी मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण किंवा श्रवण करायचं आहे. शेवटी विष्णूसह सर्व देवी देवतांची आरती करायची आहे. पूजेच्या वेळेस कळत नकळत केलेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे. तसेच या दिवशी रात्री जागरण करणे शुभ मानले जाते.
षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण या दिवशी तुम्हाला ह्या काही चुका आहेत त्या टाळायचे. तसेच हे काही पदार्थ आहेत, ह्या काही भाज्या आहेत ज्या आवर्जून तुम्हाला खाणं ह्या दिवशी टाळायचं. तर सर्वात पहिला तुम्हाला कोणत्या चुका नाही करायच्या त्याबद्दल अगदी थोडक्यात माहिती देते. तर षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला लवकर उठायचं आहे. उशिरापर्यंत आपल्याला झोपवायचं नाही आहे. तसेच कोणावरही रागवायचं नाही आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण, वाद, कलह होणार नाही ह्याचं तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. तसेच या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्येचं पालन करायचं आहे. तसेच तुम्हाला कोणाशीही खोटं बोलायचं नाही आहे, कोणाचाही अपमान करायचा नाही आहे. तसेच या दिवशी झाडं, पानं, फुलं तुम्हाला तोडायची नाही आहे. देवपूजेकरता लागणारी जी पानं आहेत, फुलं आहेत ती तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची. तसेच षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीलासुद्धा स्पर्श करायचा नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तुळशीची पत्रंसुद्धा तोडायची नाहीत. आपल्याला जी पण पत्रं तोडायची असतील ती आदल्याच दिवशी तोडायची आहेत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा तिला जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्रं तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. आता आपल्याला जे पदार्थ आहेत किंवा ज्या भाज्या आहेत ज्या खायच्या नाहीत त्याबद्दल जाणून घेऊया. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे कोणत्याही एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे किंवा तांदळापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच षटतिला एकादशीच्या जीव दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. घरामध्ये सुद्धा नाही करायचं की घरातल्या इतर सदस्यांनी बाहेर जाऊन सुद्धा करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं तामसी पदार्थाचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना, संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तसेच कोणत्याही एकादशीच्या दिवशी आपल्याला वालाचं सेवन हे करायचं नाही आहे किंवा वालाच्या ज्या शेंगा असतात त्याला घेवडा म्हणतात, घेवड्याचं सेवन जे आहे ते एकादशीच्या दिवशी केलं जात नाही असं म्हटलं जातं. जर कळत नकळत आपल्याकडनं घेवड्याचं सेवन केलं गेलं तर त्याचे दोष जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. तसेच एकादशी आणि द्वादशी या दोन्हीही दिवशी जे आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण वांगं हे तामसी पदार्थामध्ये येतं आणि कोणत्याही व्रतामध्ये तामसी पदार्थाचं सेवन हे केलं जात नाही. तसेच तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही जेवण बनवताना कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही, उपयोग करायचा नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हा जे दोन्ही पदार्थ आहेत ते तामसी पदार्थामध्ये येतात. तसेच तुम्ही जर व्रत करत असतील तर व्रतामध्ये फळाहार हा आव अवश्य करत असतील तर त्या फळाहारमध्ये तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. तर ह्या काही भाज्या आहेत, हे काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी रुष्ट होतील आणि त्यांची जर आपल्यावर अवकृपा झाली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटा, विघ्न, दोषांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून चुकूनही कोणाकडनंही कुठल्याही प्रकारची चूक झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.